नमस्कार शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहात मित्रांनो, सोजत जातीचे साठ बोकड आहेत मित्रांनो. या व्हिडिओमध्ये पंचवीस ते तीस किलोमध्ये बोकड आहेत मित्रांनो. ज्यांना लागणार असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करावा. हे बोकड आपल्या फार्मवरती डायरेक्ट अवेलेबल आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, त्यानंतरच आपल्याला बच्च्यांची क्वालिटी कळेल. पंचवीस ते तीस किलोचे बोकड आहेत. ज्यांना लागणार असतील त्यांनी फार्मला डायरेक्ट भेट द्यावी. आपला फार्मचा पत्ता आहे Laxman goat farm, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. व्हिडिओमध्ये आपण क्वालिटी पाहू शकत आहात. आपल्याकडे लहान बोकड, पाठी व शेळ्या पण उपलब्ध आहेत मित्रांनो. त्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आता पोस्ट झालेला आहे, तोही आपण पाहू शकतात. हा मोठ्या बोकडांचा पंचवीस ते तीस किलोतील बोकड्यांचा व्हिडिओ आहे मित्रांनो. ज्यांना लहान लागणार असतील बच्च्यांमध्ये बोकड, तेही आपल्याकडे अवेलेबल आहेत. व शेळ्या, पाठी, लहान मोठ्या गाभण शेळ्या पण आपल्याकडे उपलब्ध आहेत. तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनल लक्ष्मण गोट अँड ॲग्रो फार्मला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आता आपण बोकड्यांची. लागल्यास लवकरात लवकर संपर्क करावा मित्रांनो. स्क्रीनवरती आपला नंबर दिलेला आहे.